पूर्वी मोठा उद्योगपती असायचा, बिझनेसमॅन असायचा, त्या बिझनेसमुळे त्यांचं नाव व्हायचं. पण आता वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं तो असा हा सर्जा. वय बघितलं बघितलं ते असं प्रेम निर्माण होतं त्याकडे, म्हणजे असं वाटतं त्याला कवटाळो.
लागेल, कारण एवढी चांगली जोपासना केली. आम्ही आता एक व्हिडिओ बघितला की त्याला आप- तुम्ही डोंगरावरती फिरायला नेताय आणि जरी बैलांनी एवढं मोठं नाव केलेलं असलं तरी तुम्ही एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही घरी कोंबड्यांना वगैरे खायला टाकताय.
करांची आन बान शान आणि आज महाराष्ट्रातल्या शर्यत क्षेत्रातील बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत आज मी सांगतो की त्यांना घेऊनच यावं लागणार आहे बकासूरला आमच्या वेब सिरीजच्या एका भागात.
बकाडॉनची मूर्ती धरून असं वाटतं मी महादेवाचा नंदीला धरलंय. त्याच्यामुळे संजू शेटला वाटत होतं मी मूर्ती धरावं, पण मला असं वाटलं की हा मोह सोडायचा नाही.
मग मी पण काढणार आहे.
बऱ्याच वेळा अडचणीच्या काळात संजूला पुढे ढकलत असतो. नाही नाही, बैल सुंदर नियोजन सुंदर असं म्हणतो. पप्पा आता ह्याला सुंदरला पण भेटलो, चांगली झोपणूक केली. हम्म, ठीक आहे.
चिक्या हा
हां
माळशिरस तालुक्यातला चिक्या हा.
बर,
हे आहेत अजित शेठ जगताप आहेत, मालक आहेत हे.
हां हां
अं, कारोंडे म्हणून गाव आहे माळशिरस तालुक्यातलं.
हां हां
आत्ताच नुकत्याच अं, मैदानामध्ये हिंदकेसरी झालाय बकासूर बरोबर पळून.
वा,
आणि तो
बकासूर सोबत होता काय?
हा, बकासूर सोबतच.
हॉटेल ड्रायव्हर का?
पाटील ड्रायव्हर नियोजन असतं तामखेड्याचं.
हां,
कसं काय वाटतं व्यवस्था पाहून बैलांची? वरती छत असेल किंवा खाली बसायला मॅट, परत गार हवा लागू नये म्हणून हिरवी जाळी.
खरं तर बैलगाड्या शर्यतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये विशेष बैलांची जपणूक केली जाते. यामध्ये आपण बघू शकता की पावसापासून उन्हापासून संरक्षण व्हावं, थंडीपासून संरक्षण व्हावं, पण बैलगाडा मालक बैलांची एवढी काळजी घेतात. हे माळशिरस तालुक्यातील चिक्या आहे जो हिंदकेसरी झालेला आहे. बकासूरसोबत त्यांनी मैदान मारलेलं आहे. असे खूप सुंदर बैल आपल्याला या मैदानामध्ये, सोमेश्वरच्या मैदानामध्ये आज बघायला मिळाले. त्यांच्या मालकांशी संवाद साधता आला. खरंच जेवढा आपल्या पोटच्या लेकराला आपण जीव लावणार नाही, किंबहुना त्यापेक्षाही जीव या मुख्य चित्रपाला लावतात आणि मुखचित्रपण नक्कीच मालकांना न्याय देण्याचं काम करतंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये मालकाचं नाव बैलसुद्धा करू शकतात हे यावरून आपल्याला अलीकडच्या काळामध्ये दिसायला लागलेलं आहे. पूर्वी मोठा उद्योगपती असायचा, बिझनेसमॅन असायचा, त्या बिझनेसमुळे त्यांचं नाव व्हायचं. पण आता बैलसुद्धा, मुखचित्रासुद्धा मालकाचं नाव मोठं करू शकतं हे आपण अलीकडच्या काळामध्ये बघायला आपल्याला भेटतंय. तुम्हाला या तुमच्या उपक्रमास आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीकडून शुभेच्छा.
जसा जवळ येईल तसा वाढणारा बैल.
काय सांगाल, पंचम हिंदकेसरी सर्जा आहे.
छोटे की माग नको थांब पुढे.
इथे ये छोटे ये दादा मग.
नमस्कार, आज आपण आहोत सोमेश्वर परिसरातील चौधरवाडी या ठिकाणी देवस्थान सोमेश्वर नगर यांच्या यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानामध्ये वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं तो असा हा सर्जा. वय जरी कमी असलं तर ताकद आणि स्पीड खरंच या सर्जाकडून बघण्यासारखं आहे. नक्कीच बैलगाड्या शर्यतीमध्ये स्वतःचं नाव आणि मालकाचं नाव मोठं केलेला हा सर्जा. पूर्वी चित्रपटामध्ये सर्जा राजाची जोड असं गाणीसुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. तसा हा सर्जा नावाचे खूप बैल आहेत, पण आपला फलटणकरांचा हा सर्जा नावाचा बैल वेगाचा शेवट, म्हणजे जिथं वेग पाहिजे तिथं सर्जा असं म्हटलं जातं. हा सुंदर असा सर्जा आपण बघू शकता या मैदानामध्ये. त्यांचे मालकसुद्धा आहेत, त्यांना त्यांच्या या बैलगाडा शर्यतीसाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. हे बैलाची जपणूक करत असतात, त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बोला सुभाषराव.
आपण फक्त यूट्यूबवरती शर्यत पहा पाहत होतो, पण आज या ठिकाणी सोमेश्वरच्या मैदानामध्ये प्रथम आल्यानंतर जे आपल्याला बैल आवडत होते किंवा ज्यांचा आपण पळ बघितलेला, आता हा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा फक्त आपण यूट्यूबला बघितला होता, पण समोर आल्यानंतर जेव्हा सर्जाला बघितलं तेव्हा खरंच एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं झालं. कारण सर्जाचा वेग हा मी यूट्यूबच्या द्वारेच बघत होतो, परंतु इतका छान जपलेला हा सुंदर म्हणजे सुंदर पद्धतीने जपलेला हा सर्जा. आणि ज्यावेळेला सर्जा हे नाव ऐकलं त्यावेळेला कुठेतरी एक आपल्या शेतकऱ्यांशी एक जुळलेली नाळ म्हणावं लागेल. कारण पहिलं आपण जर बघितलं त्यांच्याकडे ज्यावेळेला बैल असायची शेतकऱ्यांच्याकडे त्यावेळेला त्या बैलाचं नाव हे आपल्याला सर्जाच किंवा अजून काय बघायला मिळायचे, पण हा एक सर्जा जो बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव कमवतोय, या सर्जाला आणि त्यांच्या मालकांना आपल्या चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
अभिजित भाई आहेत आपल्या समेत. काय वाटतंय, चांडाळ चौकडीची टीम इथं आली आणि प्रत्यक्षात मैदानात येऊन ते बैलांना पाहतायत, फोटो काढतायत आणि भेटताय मालकांना, काय वाटतंय तुम्हाला?
आज अ, चांडाळ चौकडीची सगळी टीम आली त्याबद्दल त्या टीमचं सगळ्यात प्रथम तर आभारच आहे.
हं.
सर्जाची गाठ घ्यायला आली त्याबद्दल अ, आनंद तर खूपच आहे.
हं.
अ, पण अ, आधी बऱ्याच वेळा यांचे अ, म्हणजे चांडाळ चौकडीच्या करामती यूट्यूबवर बघत होतो, आज प्रत्यक्षातच हे सगळे माझ्यापाशी आलेले आहेत, त्यामुळं काय आनंद तर खूप आहे.
हं. आनंद खूप आहे. काय कसा आनंद म्हणजे वेगळा कसा आनंद आहे?
नाही, वेगळं उलट ते आले त्याबद्दलच आभार मानतो ना की त्यांनी काहीतरी वेगळं चॉईस केलं की आज आपण बैलगाडी शर्यतीला जाऊन.
शेवटी माणूसच माणसाच्या जवळ जात असतो. आपण माणसं आहे, फक्त कलाकार यूट्यूबला दिसतो, तुमची बैल मालक दिसणार नाही, पण बैल तुमची यूट्यूबला जसे दिसतात फेमस आहेत, तसंच आपण हे आपले ऋणानुबंध आहेत. बैलांची जपवणूक करा, तुमची पण काळजी घ्या. धन्यवाद.
आणि त्यांनी म्हणजे पहा कधी मैदानावर आलेलं नाहीत, मात्र कुठल्या अं, बैलाला कुठल्या नावाने ओळखलं जातं किंवा त्याच्या अगोदर कुठलं एक वाक्य लावलं जातं ते अं, त्या पद्धतीने त्यांनी पुकारलं की वेगाचा शेवट म्हणून सर्जाची ओळख आहे. म्हणजे बघा, म्हणजे मनामनात सगळ्यांच्या वेगाचा शेवट म्हणजे सर्जा
आहे ना. आता जसं मी त्यांचं यूट्यूबवर बघतो तसंच ते सुद्धा बघत असतील यूट्यूबवर, त्यामुळं ते मैदानावर नसेल आले तर त्यांना सगळं तिथं कळत असतं लाईव्ह तुमच्या माध्यमातून यूट्यूबवाल्यांच्या.
आणि प्रत्येकच बैलगाडी शौकीनांना मैदानावरती येता येत नाही, पण ते यूट्यूबच्या माध्यमातून बघत असतात.
बघत असत.
त्यामुळे प्रत्येक बैल कसा पळतो किंवा प्रत्येक बैलाची आवड. आता नुसतं आम्ही काय सर्जाबद्दल बोलत नाही किंवा कुठल्या एका बैलाबद्दल बोलत नाही, तर पहिल्या गटातल्या पहिल्या फाटीपासून ते शेवटच्या गटा गटातला शेवटच्या फाटीतला बैल हे सगळेच खरं तर आम्ही त्या सगळ्यांचे फॅन आहोत. कारण प्रत्येक बैलगाडा मालक हा आपल्या बैलाला एखाद्या लेकराप्रमाणे सांभाळत असतो, ते जपणं करत असतो किंवा त्याची सुरक्षितता घेत असतो. म्हणून हे खरं तर बैलगाडी क्षेत्र जिवंत आहे. तर या अशा चांगल्या बैलगाडी क्षेत्राला आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
भेटा सुभाषराव. त्या बघितलं बघितलं ते असं प्रेम निर्माण होतं त्याकडे, म्हणजे असं वाटतं त्याला कवटाळ हो का काय का काय, म्हणजे असं.
का असं वाटतं पण?
या मोहिल शेट या. खरं तर माणसावर प्रेम निर्माण होतं किंवा पण एक प्राण्यांवर सुद्धा एक प्रेम निर्माण होतं असं त्या बकासूरकडे बघितलं बघितल्यानंतर लक्षात येतं. आम्ही मुळशी मावळ भागात कार्यक्रमाच्या निमित्ताने बऱ्याच गेल्यानंतर मोहिल शेठ तिथं तुमची आमची भेट झाली नाही, पण बऱ्याच जणांनी सांगितलं की आमच्या मुळशी तालुक्याची बकासूर म्हणजे शान आहे, आमच्या तालुक्याचा त्याला भगवंताचा नंदी म्हटलं जातं. एन डी मित्र तिथले आमदार शंकरभाऊ पण रात्री भेट झाली त्यांची, तर ते सांगत होते की आमच्या मुळशी तालुक्याचं नाव एका मुक्या प्राण्याने मोठं केलं, अर्थात त्याचं नाव आहे बकासूर आणि त्याचे मालक तुम्ही मोहिल. जेवढा तुमचा बैल प्रांजळ आहे तेवढंच तुमच्याकडे बघून सुद्धा तुम्ही एकदम संयमी माळकरी माळकरी असल्यामुळे आमच्या बाळासाहेबाची आठवण आली, पण तो खोडकर आहे. पण तुम्ही एकदम शांत संयमी, जसं की बकासूरकडे बघितल्यावर संयमी, पण मात्र झोपल्यानंतर जवळ आल्यानंतर फाटी जवळ आल्यानंतर जो रान उकारतो ना ती बघण्यासारखं असतं. आणि त्याकडे बघितल्या बघितल्या असं एकदम असं भरून आल्यासारखं वाटतं की आयला असं एखाद्या आपलं असं दा दावणीला एखाद्या बैलाकडे बघितल्यानंतर सुद्धा एक प्रेम निर्माण होतं, एक सद्भावना निर्माण होते. हे बकासूरकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. आपण यूट्यूबला बघत असतो, कुठं टाकलं की लगेच बैलगाडी शर्यत म्हटलं की बकासूरचा असा चेहरा आपल्याला समोर येतो. आणि बक्याडॉन हे गाणं आम्हाला छोट्याने एकदा दाखवलं यूट्यूबला, बक्या बकासूरवर गाणं आलं होतं. मग आम्ही मध्ये फिरायला गेलतो, सारखं बकासूरचंच गा गाणं सातत्याने आम्ही ऐकत होतो. आणि आज प्रत्यक्ष भेटण्याचा योग बकासूरला आला आणि त्यांच्या मालकाशी आज आमचं जुनंच नातं आहे, आमचं ते फॅन आहेत. तर नशीब तुम्हाला भेटून आपल्या या महादेवाच्या नंदीला भेटून मनापासून आनंद झाला.
हो.
मगाच्यापासून आम्ही या मैदानात फिरतोय, सर्वच बैलगाडा मालकांना किंवा या मुख्या प्राण्यांना भरभरून शुभेच्छा देतोय. पण तुमच्याकडे बघितल्यानंतर एक असं वेगळी ऊर्जा निर्माण झाली, वेग वेगळं पण वाटलं. सुभाषराव काय सांगाल?
रामभाऊ, जसे आपण कलाक्षेत्रामध्ये सेलिब्रिटी आहोत, लोक आपल्याला भेटायला बाहेरून येतात, आपण फोटो सेल्फी घेतात, तसं एका बैलगाडी क्षेत्रातला हा सेलिब्रिटी खऱ्या अर्थानं बकासूर म्हणजे. आणि बकासूर आपण ज्यावेळेस शर्यत बघतो, ज्या स्पीडनं तो सुटलेला असतो तर शेवटच्या फाटीपर्यंत येताना सुद्धा तो त्याच स्पीडनं आलेला असतो. मग कधी कधी काय होतं की थोडंसं बैलांना धाप लागते किंवा ती अंतर पार होत नाही, परंतु हा एक असा एक बैल आहे की तो ज्या स्पीडनं सुटलाय त्या स्पीडनं शेवट करत असतो. आणि त्या बकासूरनं खरं तर मोहिल शेटनं त्याला लावलेलं प्रेम आणि प्रेमाने खरंच त्याचं चीज केलं म्हणावं लागेल. बकासूरच्या निमित्तानं मोहिल शेटचं पण नाव मोठं झालं, कारण कसं असतं पडद्यामागचा खूप मोठा हिरो मोहिल शेटला असं म्हणावं लागेल, कारण एवढी चांगली जोपासना केली. आम्ही आता एक व्हिडिओ बघितला की त्याला तुम्ही डोंगरावरती फिरायला नेताय, आणि जरी बैलांनी एवढं मोठं नाव केलेलं असलं तरी तुम्ही एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही घरी कोंबड्यांना वगैरे खायला टाकताय, म्हणजे कसलाही अहंभाव नाही आणि माणूस खरं तर असाच पाहिजे, तर तो पुढे जाऊन मोठा होत असतो. तर तुम्हाला किंवा आपल्या बकासूरला, अर्थात आमच्या सर्वांचा लाडका बाक्या डॉनला, आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. असंच प्रेम राहू दे आमच्या.
संजू बोल बाबा, तू बोलल्याशिवाय पूर्ण नाही होणार.
काय ये छोटे अखंड भारता महाराष्ट्रात नाव केलेलं आणि जगात नाव पोचवलेलं असं मुळशीकरांची आन बान शान आणि आज महाराष्ट्रातल्या शर्यत क्षेत्रातील बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत गळ्यातला तायत बांधलेला आमचा बकासूर याच्या प्रेमापोटी आज आम्ही इथं आलेलो आहे रामभाऊला घेऊन.
हां
आणि खरंच इच्छा होती की त्याला एकदा जवळनं बघायची, ती पूर्ण झालेली, त्याबद्दल मोहिल शेठचं खरंच आभारी आहे.
मोहिल शेठ, अं, काय सांगाल, आज टीम भेटायला आली, कसं वाटते सांगा.
नाही, खूप आनंद वाटतो. आमची ओळख अ, खूप दिवसापूर्वी बसून आहे.
हां
ते मला कंटिन्यू कॉल करत असतात नाही का, त्यांची कधी शूट बीट चालू असेल ना, मला म्हणतात या बघायला.
हां हं.
पण काय होतं, मैदानामुळे टाईम भेटत नाही.
हं.
पण ते आमची एक अ, जुनी ओळख आहे. आम्ही आज फक्त समोरासमोर पहिल्यांदा भेटलो, पण कॉल सारखे कंटिन्यू चालू असतात.
हं.
दिवसाआड दोन दिवसाला मला ते कॉल करतातच की काय चाललंय, बैल जिंकला तरी फोन करतात अभिनंदन, हरला तरी म्हणतात जाऊ द्या, एक दिवस आपला नसतो.
आणि एका दुसऱ्या आगामी एपिसोडमध्ये आपण दिसताल का गेस्ट म्हणून?
शंभर टक्के.
नक्की.
मी आज मी सांगतो की त्यांना घेऊनच यावं लागणार आहे बकासूरला आमच्या वेब सिरीजच्या एका भागासाठी.
एका भागासाठी.
आणि तुमच्या चॅनलद्वारे एक असं सांगतो की ज्यावेळेला आपण एकशे पंच्याहत्तर एपिसोड बैलगाडा शर्यत बनवला त्यावेळेला एक सर्वप्रथम आम्ही एक असा प्रयोग केला होता की अं, बैलाच्या जोट्याला, जोटच म्हणत असतील ना,
हां
हो.
हां बरं बरं
जोट्याला कॅमेरा बांधला होता. पण तुमच्या चॅनलद्वारे असं आवाहन करतो, ज्यावेळेला भविष्यात आम्ही बैलगाडा शर्यतीचा एपिसोड बनवू त्यावेळेला पाण्यातनं कॅमेरा फिरत असेल बैलाभोवती.
हां बरोबर बरं बरं म्हणजे सगळंच शूटिंग एकदम परफेक्ट होईल.
हा.
आणि एक जाताचा एकच प्रश्न शेवटचा, बकासूरला अं, गळ्यामध्ये बकासूर लिहिलेली राखी बांधली, कुणी केली?
बहिणीने राखी बांधली, तिने बनवून आणली होती.
बहिणीने राखी बांधली, ताईने, तिने बनवून आणली ताईने. स्पेशल एडिशन केलंय का?
हो, तिने बनवून आणली स्पेशल.
स्पेशल एडिशन आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर.
म्हणजे संजू शेठ, तुम्हाला कदाचित बहिणीकडे जायला वेळ नसेल, पण बहिणी बैलाला राख्या बांधतात हे पहिल्यांदा बघायला मिळालं,
हा बोला.
हम्म.
मग
ही चांगली गोष्ट आहे. निश्चितपणे आपल्या लाडक्या बक्याडॉनला आणि मोहिल शेठ तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
आजच्या मैदानासाठी.
रामभाऊ, एक एक प्रश्न, काय वाटलं तुम्हाला त्याची मुरकी धरली तुम्ही हातात?
बकाडॉनची मूर्ती धरून असं वाटतं मी महादेवाचा नंदीला धरलंय. त्याच्यामुळे संजू शेठला वाटत होतं मी मूर्ती धरावं, पण मला असं वाटलं की हा मोह सोडायचा नाही. ब बऱ्याच वेळा अडचणीच्या काळात संजूला पुढे ढकलत असतो आम्ही, पण आज असं वाटलं या भगवंताला आपण धरावं.
मग मी पण काढणार आहे.
नक्कीच या बक्याडॉनचं म्हणजे भगवंताचा नंदी काय असतो ह्या बकासूरला स्पर्श केल्यानंतर जाणवलं. निश्चितपणे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या बकाडॉनला आणि मोहिल शेठ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.